Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरच्या आदर्श नगरवासियांना पाण्याचा दिलासा, भरत गावित यांच्या पुढाकारातून जलसेवा उपक्रम यशस्वी. जिथे मदत हवी तिथे भरत गावित, तात्काळ पुढाकाराने आदर्श नगरला मिळाला पाण्याचा श्वास. नवापूर शहरातील आदर्श नगर परिसराला गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा तीव्र सामना करावा लागत होता. नागरिकांना पाण्यासाठी अक्षरशः त्रस्त अवस्थेत दिवस काढावे लागत होते. मात्र या गंभीर समस्येची दखल घेत समाजसेवी, दानशूर व कुशल संघटक भरत भरत माणिकराव गावित यांनी तात्काळ पुढाकार घेत नागरिकांच्या पाण्याची व्यवस्था करून दिली आणि आदर्श नगरवासियांना मोठा दिलासा मिळवून दिला. भरत गावित यांच्या त्वरित कार्यवाहीमुळे परिसरात पाण्याचे नवे स्रोत निर्माण करण्यात आले. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ टळली असून परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले. या उपक्रमामुळे भरत गावित म्हणजे मदतीचे दुसरे नाव या नागरिकांच्या प्रतिक्रियेला पुन्हा एकदा अधोरेखित मिळाले. या सेवाभावी उपक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव, शहराध्यक्ष मनोहर नगराळे यांच्यासह पक्षाचे सक्रिय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी भरत गावित यांच्या सेवाभावी वृत्तीचे कौतुक करत भविष्यामध्ये अशा सामाजिक उपक्रमांसाठी पाठिंबा दर्शविला. काही दिवसांपूर्वी आमलीफडी परिसरातही भरत गावित यांनी बोरिंग करून पाण्याची समस्या सोडविली होती. त्यातूनही अनेक नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. विविध भागातील पाणी संकटावर सकारात्मक उपाययोजना करून त्यांनी समाजात एक विश्वासार्ह आणि मदतीसाठी सदैव तत्पर असणारा चेहरा निर्माण केलाय. नागरिकांनी व्यक्त केले की भरत गावित यांच्या दारी गेलेला गरजू कधीच रिकाम्या हाताने परत जात नाही. त्यांच्या या मानवीय आणि सेवाभावी कार्यामुळे नवापूर शहरात त्यांची सामाजिक प्रतिमा अधिकच उजळत आहे. आदर्श नगरातील पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लागल्याने रहिवाशांकडून समाधानाचा श्वास सोडत भविष्यातही अशाच उत्तम सेवा कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत.
आम्ही आदर्श नगरामध्ये सर्व रहिवासी बरेच वर्षापासून आमच्या पाण्याची टंचाई होती आमच्या आदर्श नगरामध्ये. तर भरतभावांनी बोरिंग करून दिले आम आमच्या आदर्श नगरामध्ये स्वखर्चाने.
आदर्श नगरमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच वर्षापासून आम्हाला पाण्याची फार तकलीफ होती. तर तर ते आम्ही भरत भावांना भेटून पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी त्यांनी एक स्वखर्चाने बोरिंग करून दिल्यामुळे या महिला भगिनींना पाण्याचा किती त्रास होत होता त्या महिलांना माहीत आहे. त्या महिलांना घेऊन आम्ही हं.
चार महीने घर में खूब पानी नहीं था.